ये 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 ये.
तुम्ही बऱ्याच गायी पाहिल्या असतील आतापर्यंत, पण अशी गाय तुम्हाला पाहायला मिळणार नाही, कारण ही प्युअर देवणी जातीची गाय आहे. आपण मालकाला बोलू, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं विचारून घेऊ. पहिले तर तुम्ही गाय बघा, परळी पशु प्रदर्शनामध्ये आलेली ही गाय आहे. गाईला खाण्यासाठी समोर बघा तुम्ही, गाजरांनी भरलेलं टोपलं ठेवलेलं आहे. तर ज्यांच्या मालकीची ही गाय आहे ते मालक पण आपल्या समोर आहेत, आपण त्यांनाच बोलू. तुम्हाला आधी बॅनर दाखवतो गाईचं. हे बघा, हे जे बॅनर आहे, पार्वती गोरक्षण संस्था, बाभळगाव, तालुका जिल्हा लातूर. संपर्क नंबर पण दिला आहे त्यांनी. दूध आहे 120 रुपये लिटर, तूप आहे 4000 रुपये लिटर, गोमूत्र आहे 50 रुपये लिटर. सर्व देशी गाईपेक्षा देवणी जातीची गाय सर्वोत्कृष्ट आहे असे त्यांनी बॅनर लावले. तर आता समोर आपल्या गाय आहे आणि मालक आहेत, त्यांच्याशी डायरेक्ट बोलू आपण आणि सगळ्या विशेषता विचारून घेऊ.
देवणी गोपालक बच्चे साहेब व्यंकटराव देशमुख. मी देवणी गोपालक बच्चे साहेब व्यंकटराव देशमुख, मुक्काम पोस्ट बाभळगाव, तालुका जिल्हा लातूर. देवणी जातीच्या गायी ही वंश परंपरा आमच्या 7 पिढीपासून आहेत आणि मी 2001 पासून पशु प्रदर्शनात प्रवेश केलेला आहे. तरी माझ्याकडे 40 ते 50 अवॉर्ड आहेत, नॅशनल अवॉर्ड आहेत आणि माझ्याकडे सेवाभावी संस्थेचं रजिस्ट्रेशन पण आहे. आणि देवणी जातीची आवड म्हणजे कसं आहे, पहिलं आमच्याकडं थोडेफार गायी मिक्सअप होत्या, पण आपण काही डॉक्टर लोकांच्या तज्ज्ञानं तांत्रिक सल्लेनं शुद्ध देवणीचे वळू ठेवून शुद्ध पोटी रसाळ फळे गोमटी असं आम्ही केलेलं आहे. आणि 1.5 लिटरहून कमीत कमी 7 लिटर पर्यंत आम्ही देवणी गाय घातलेली आहे. आहार जे आहे, हा तिचा पशु आहार जे आहे, सरकी पेंड, शेंगदाणा पेंड, हरभरा चुन्नी, मक्का चुन्नी, गहू भरडा, तांदूळ भरडा आणि फळामध्ये गाजर, टरबूज, काकडी, वांग, फळाफळावरले हे अनेक पदार्थ आम्ही चारतो.
ही गाय किती वेतन आहे?
हे गाय 3 वेताने वेलेली आहे, चौथ्यानं गाभण आहे.
सध्या पोटाखाली वासरू काय आहे?
पोटाखाली खोंड आहे, देवणी खोंड आहे, 4 महिन्याचं खोंड आहे आणि त्याच्या पाठीवर गाय 2.5 महिन्याची गाभण आहे.
दूध काय मला कशी देते?
तिनं सकाळी 4.5, संध्याकाळी 4.5, दिवसाला 9 लिटर दूध देते.
दिवसाला 9 लिटर असते. आता तुम्ही बॅनरवर लिहिल्याप्रमाणे दूध 120 रुपये लिटर,
दूध 120 रुपये लिटर, तूप 4000 रुपये किलो आणि गोमूत्र 50 रुपये लिटर.
तूप 4000 रुपये.
पण ते गोमूत्र कसं आहे साहेब, बरेच लोक गोमूत्र नालीतलं जमा करतात, आमच्याकडे तसं नाही, आदर पकडलेलं गोमूत्र असतं. आणि सध्या तुपापेक्षा दुधापेक्षा गोमूत्राला डिमांड जास्त आहे. पंचगव्य करण्यासाठी बरेच शेतकरी गोमूत्र घेऊन जातात.
आता तुपाबद्दल थोडंसं सांगा.
तुपाबद्दल सांगायचं म्हणजे देशी गाई दुधाला फार कमी असतात. एका टायमाला म्हणजे जवळजवळ 40 लिटर दूध जमा केलं पाहिजे आणि ते 40 लिटर दुधाचं 1 किलो तूप तयार होतं, त्याच्यामुळे त्याचा भाव जास्त आहे. आणि साहेब या कोरोना पिरियड मध्ये देशी गाईचं तूप संध्याकाळी झोपताना 2 थेंब नाकामध्ये घालायचं आणि परत सकाळा थोडं नाकाला असा हात पुसून जर लावलं तर साहेब तुम्हाला मास्क वापरायची गरज नाही आणि कुठलाही जीवाणू तुमच्या नाकामध्ये जाणार नाही.
आता दूध जे 120 रुपये सांगितलं, तर दुधाचे महत्व सांगा बरं.
दुधाचं महत्व म्हणजे कसं आहे साहेब, आता देशी गाय आहे, हर एक वनस्पती खाते आहे आणि जर्सी संकरित मुरा जाफरापेक्षा ही देवणी गाय आणि देशी सर्व देशी गायीपेक्षा सर्व उत्कृष्ट देवणी गाय.
आता तुमच्याकडे अशा किती गाय आहे म्हणजे?
माझ्याकडे घरी एक 4 गाय येतात, एक 5 गाय येतात.
म्हणजे घरीच बनवलेली आहे का?
हा सगळं पिढी जात वंशावळी, खरेदी विक्री काही नाही.
आता हिनं कुठं कुठं नंबर पटकवलाय?
हिनं तुम्हाला तो 2-3 ठिकाणी पटकवलेला आहे. हिच्या आजीनं हिच्या आईनं बरेच पुरस्कार घेतलेले आणि हिच्या आजीची तिनं घरी जन्मली, घरी नेली, तिची आपण समाधी बांधलेली आहे. 2020, 2001 ला जन्मली, 2020 ला वारली आणि समाधी तयार केलेली आहे. आता तिच्यावरील मंदिर तयार करायचं आहे.
मित्रांनो, तुमचा नंबर सांगा बरं.
95 45 75 41 73.
गाव बाबळगाव, जिल्हा लातूर.
गाव बाबळगाव, मुक्काम पोस्ट, तालुका जिल्हा लातूर. हा,
परळी पशु प्रदर्शनाबद्दल सांगा जरा.
परळी पशुप्रदर्शनासोबत त्यांनी कसा चंदी, वैरण, जेवण, नाश्ता सगळं वेळेची वेळेला ठेवलेलं आहे आणि सगळं व्यवस्थित आहे. फक्त त्यांनी एक चूक केलेली आहे की जनावरांचे गट करायचे तर त्यांनी सर्व गट केलेले आहेत, एक गट केले नाही. आता कालवड गट, गाभण कालवड गट, गाभण गाय गट, दूध गाय गट हे असे गट केलेले नाहीत. प्रदर्शन सगळं व्यवस्थित केलेलं आहे पण गटाच्या बाबतीत अजिबात केलेलं नाही. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे आणि हे अन्याय आहे तर ह्याचा विचार करावा आणि इथं आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला लाभार्थ्याला कमीत कमी एका पशुधनामागे 10 ते 15 हजार मिळावे अशी आमची विनंती आहे.
ये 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 ये. अरे अरे.